मित्रमैत्रिणींनो, प्रत्येक पुरुषांची एकच इच्छा असते की आपली पत्नी चांगली असावी, समजदार असावी, मला आणि माझ्या परिस्थितीला समजून घेणारी असावी. बाहेरच्या कामात भले मदत केली नाही तरी चालेल, पण माझ्या मनाला ठेस लागेल अशी कुठलीही गोष्ट ती बोलू नये, अशी प्रत्येक पुरुषांची इच्छा असते. खरे पाहता असं आपल्या जीवनात कधीच होत नाही. उलट रोज तीच कटकट, ते असंच झालं, हे असंच केलं, बरंच काही पुटपुट सारखी चालू असते. अशा आपल्या पत्नीच्या वैतागाने पुरुष खचून जातात. त्यांना नक्की काय करावे, कसे निर्णय घ्यावे, गरजा कशा भागाव्यात, आपण काय केल्याने चांगले होऊ, अडचणी कशामुळे सुटतील, नक्की मी काय करू, कुठे जाऊ, कसे पैसे कमवू, मुला मुलींना कसे शिकवू, घरात राशन कसं भरू, उरलेल्या पैशात कुणाची उधारी देऊ, एवढे पैसे कुठून आणू, शेतात यंदा पिकेल का, एखाद्याला नोकरी असेल तर एवढ्या पैशात आपला संसार चालेल का, अशा अनेक गोष्टीला तोंड देत समोर कसं जायचं या टेन्शनमध्ये पुरुष नेहमी चिंता करत असतो. पण स्त्रिया मात्र पुरुषाच्या भावना, पुरुषांचं टेन्शन, तो कुठल्या विचारात आहे, तो कसलं टेन्शन घेतो या गोष्टीचा कधीच विचार करत नाहीत. सारखं कुठल्या ना कुठल्या विषयावर नेहमी चिडचिड करत असतात. त्यामुळे पुरुष बधीर होऊन जातात, निर्णय घेण्यात संकोच करतात. ज्या घरात कटकट करणारी स्त्री असते ते घर कधीच सुखी होऊ शकत नाही आणि कधीच श्रीमंत होऊ शकत नाही, कारण त्या घरातला पुरुष नेहमी चिंता करत असतो. तो कधी श्रीमंत होण्याचे स्वप्न पाहत नाही, तर तो ह्या कटकटीतून कधी सुटका होईल याची चिंता करतो. प्रत्येक पुरुष मी श्रीमंत व्हावे असे स्वप्न पाहत नाही, तर तो फक्त माझा परिवार सुखी असला पाहिजे असे स्वप्न पाहत असतो. प्रत्येक पत्नीने सुद्धा संसारात पतीला मदत नाही केली तरी चालेल, कारण स्त्रियांना सुद्धा घरात खूप काम असतात. मी असं म्हणत नाही की स्त्रिया फक्त भांडतातच, कामही करतात, ते त्यांना करावंच लागतं. पण कामासोबत कटकट करत राहणे शुभ नसते. अशी लक्षणं परिस्थितीला गरिबीकडे नेत असतात. काही महिला आपण बघतो ते कधीच पतीसोबत भांडत नसतात, ते सर्व आपल्या पतीवर सोडून देतात आणि आपण नेहमी घरातल्याच कामात व्यस्त असतात. आपला पती काय करतो, किती कमवतो, कसे कमवतो या गोष्टीचा कधीच विचार करत नाहीत, कारण तिला माहित आहे आपल्याला काय करायचे विचारून, कमवणारे ते गमवणारे ते, घरात आपल्याला सर्व मिळतंय ना, मग आपल्याला आणखी काय पाहिजे, असे विचार करणारे स्त्रिया खूप लक्ष्मीपूत असतात. त्यांच्या घरात कधीच दुःख, संकट, दरिद्रता येत नाही.
मित्रमैत्रिणींनो, सुख हे कुठे बाजारात मिळत नाही किंवा नैसर्गिक मिळत नाही. सुख हवं असेल तर घरात नेहमी कटकट, नेहमी कुठल्याही विषयाला लांबवणे, एकच हट करणे किंवा नेहमी वादाचा विषय काढणे थांबवावे लागेल. हा विषय दारू पिणाऱ्या परिवाराला लागू होत नाही. दारू पिणाऱ्या परिवारावर मी वेगळा व्हिडिओ बनवणार आहे. मित्रमैत्रिणींनो, पैसा का टिकत नाही, पैसा कसा जमा करावा, दारू पिणाऱ्या परिवार, मला तुझी साथ हवी अशा अनेक विषयावर व्हिडिओ बनवणार आहे. त्यामुळे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला मी जेव्हा व्हिडिओ टाकेन तेव्हा तुम्हाला मेसेज येईल आणि सगळ्यात अगोदर माझा व्हिडिओ तुम्हाला पाहता येईल. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ कुठल्या विषयावर बनवायचा ते पण जरूर कळवा. धन्यवाद.